तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर इयत्ता अकरावीमध्ये प्रवेश घेण्याचं वेळापत्रक आलेलं आहे. तर ज्या कोणत्या विद्यार्थ्यांना अकरावीमध्ये प्रवेश करायचा आहे त्यांच्यासाठी हे वेळापत्रक असणार आहे महत्त्वाचं. तर या वेळापत्रकाविषयीची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर हे वेळापत्रक पाहण्यासाठी तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्यानंतर Maha F Y J C admission dot in he website search करायची आहे. सर्च केल्यानंतर या वेबसाईटवर यायचं आहे. अशा काही प्रकारचा इंटरफेस या वेबसाईटचा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. Government of Maharashtra School Education and Sport Department अशा प्रकारचा लोगो या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामध्ये तुम्ही खाली आल्याच्या नंतर येथे या वेबसाईटवरील लीडरशिपची माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्यानंतर नोटिफिकेशन अशा प्रकारचं एक पेज तुम्हाला पाहायला मिळेल. या पेजवरती याविषयीची माहिती देण्यात आलेली आहे की विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया ही कोणत्या दिनांकापासून सुरू होणार आहे. तर ही प्रक्रिया जी आहे ती सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता सुरू होणार आहे. तर ज्या कोणत्या विद्यार्थ्यांना अकरावीमध्ये प्रवेश करायचा आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे की सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ही प्रोसेस सुरू होणार आहे. तर यावेळी तुम्ही तुमचं अकरावीसाठी ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करू शकता व तुमचं ॲडमिशन तुम्ही मिळवू शकता. तर ही होती माहिती अकरावी प्रवेश वेळापत्रकाविषयीची.